नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आम्ही नेहमी आनंदाच्या व महत्त्वाच्या बातम्या आम्ही आणत असतो. अशातच एक महत्त्वाची व आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्याची तारीख आज जाहीर केली असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ती तारीख काय आहे ती व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पी एम किसानच्या धर्तीवर राज्यात नमो शेतकरी योजना सुरू करण्यात आली. शेतकऱ्यांना दर तीन महिन्यांनी दोन हजार रुपये दिले जातात. तसंच आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यापोटी निधी मंजूर केला असून तारीखही जाहीर केली आहे. पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार असून अशातच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जाहीर झाल्याने शेतकऱ्यांना थेट चार हजार रुपये मिळणार आहेत. तर चला वेळ न घालवता जाणून घेऊया नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता येणाऱ्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती मोठी बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.